हाय.
हाय, कशा आहे सगळ्याजणी? कुठे आलाय तुम्ही?
मंडपेश्वर केव्ह.
मंडपेश्वर, बरोबर. ह्या
छान आहे वातावरण, छान आहे, छान आहे एकदम.
आमची ह्या महिन्याची किटी आम्ही मंडपेश्वर बोरिवली इथे करायची ठरवली आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे आलेलो आहोत. अतिशय प्राचीन असं हे केव्ज आहे. आतमध्ये शंकराचं मस्त मंदिर आहे आणि हा बाजूचा परिसरसुद्धा अतिशय सुंदर आहे. म्हणजे आपल्या मुंबईमध्ये जवळपास अशी भरपूर ठिकाणे आहेत, ती आपण बघितली नाही आहेत अजून, ते आपण बघू शकता.
आता मंडपेश्वर बोरिवलीला शंकराचं मंदिर.
हॅलो ताई.
हॅलो, कशा आहे सगळ्याजणी?
कुठे आलाय तुम्ही?
आम्ही मस्त आता इथे बोरिवली इथे मंडपेश्वर मंदिरात आपण आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, सुंदर अशा केव्ज आहेत आणि बरेच पुराणं असं हे केव्ज आहेत. बोरिवलीची बरीच ठिकाणं आपल्याला माहिती नाही आहेत, तर आम्ही आमच्या किटीच्या निमित्ताने छोटे छोटे ठिकाणाला आम्ही व्हिजिट देत असतो. अजून आमच्या काही मैत्रिणी यायच्या बाकी आहेत. छान वाटतं. सकाळची वेळ आहे.
छान वातावरण.
छान वातावरण आहे.
हिरवळ आहे, प्रसन्न वाटतं.
आणि आता आम्ही केव्जमध्ये जाणार आहोत. आता जातोय, बाकीच्या मैत्रिणी येतील आमच्या हळूहळू. चला. चला या.
सगळीकडे पाणी मारतात.
आतमध्ये समोरच मला शंकराचं मंदिर दिसत आहे, हो ना? शंकराचं मंदिर. थांब. या.
पिंपळाचं झाड.
पिंपळाचं झाड आहे बाहेर छानपैकी. हे पिंपळाचं आहे, इकडे वडाचं पण झाड आहे, कडुलिंबाची झाडं आहेत. मला वाटतं सगळ्या औषधी वनस्पती इथे लावलेल्या आहेत. म्हणजे पूर्वीची जुनी झाडं आहेत ही.
अरे, चालू आहे काय तर.
जुने आहेत. चला, आपण जाऊया आतमध्ये.
ए थांब थांब, केवच घेते बघ कसलं मस्त आलं, सुंदर केव. चला चला तुम्ही खाली.
बोलू नका. आहोत. सुंदर असं हे शंकराचं मंदिर आहे. हाय. <laughs> सगळ्यांनी छान मजा करतायत. छान सुंदर असं केव्ज आहेत, खूप पुराणं असं आहे. हो हो, येस येस.